तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आज होता गुढीपाडवा, म्हणून म्हणलं बा आता गाडी न्यावं तिकडे धुवायला. इकडे म्हणलं तर कार्तिकाला उठवलं, कार्तिका पण पाडव्याच्या दिवशी पण उठला नाही, त्याला झोपेतून उठवलं, मग आणलं इकडं. तर मग आता तिथे गाडी लावू लागलो, म्हणलं आता इथेच राहू द्यावं गाडी, मग इथेच ठेवली. मग इथं आपण आता गाडी धुवू लागलो. कार्तिकाने घेतला पाईप, पण मी मोटर चालू केली आणि आता पाणी धुणं चालू आहे. गाडी धुणं घेणं झाल्यानंतर आपण आता गाडी उघडली. आता काय गुढीपाडव्यानिमित्त गाणे पण वाजवणे म्हणून आपण उघडली.
काय म्हणलं बा चला करा आता चालू. मग चालू गेला केला. मग आपण आता चालू 2-3 गाणे वाजवले. मग कार्तिका मा व्हिडिओ काढायला कसं काय काढलाय काय माहीत बा. मग आता झाल्यानंतर आपण चाललो आता घरी. गाडी गिडी बंद केली सगळी. मग कार्तिका म्हणलं चाल, तर आम्ही निघालो आता घराकडं. घराकडं आपण आलो. आता घरी आल्यानंतर आपण
ए, मामाचं नाव काय?
कार्तिक मामा.
कार्तिक आहे, कार्तिक आहे, कार्तिक अबे.
कार्तिक मामा, कार्तिक मामा.
सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ.
ते झाल्यानंतर आपण चाललो आता गावात, कारण आता थोडंसं बसणं पण आहे. इथं कार्तिका भेटला आपल्याला.
भाषण चालू आहे सध्या. बाबू ओय बोल.
चल काय याचं ते चालूच राहते नेहमीच, याचं काय नाही. मग आपण निघालो डबल आता गावाकडं. मग इथं आल्यानंतर इथं पाहिलं बा पबजीचं डाव चालूच आहे ते पोराच्या दणका. मग जाऊ द्या म्हणलं बा चला, लय वेळ बसलो, अंधार झाला, 8:30 वाजले. म्हणलं चला. नंतर कार्तिकाच्या घरी आलो. इथं पाहिलं बा राणी आलती. मग हिच्यासोबत जरासं खेळलो. इथं मस्त बा ओळख किती काय विसरली ना आपल्याला.
त्या संग आपण खेळूच लागलो तर पप्पाचा फोन आली, म्हणे इकडे कापड बांधायले. मग कापड गिपड बांधला पण, कारण आता पाऊस यायचं लय हे येऊ लागला अंधारून, सान्या पण होत्या दिसेना. अंधारात कापड गिपड बांधलं म्यान कार्तिकनं. मग निघालो आता घराकड. कार्तिक म्हणे बस जरासं. मग म्हणलं बा काय करतो, मग जेवण राहिलं तर म्हणे बस. मग बसलो, मग निघलो जरासं थांबून. तर बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करून जा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.